हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये असलेल्या junnar तालुक्यातील शिवनेरी किल्ला व त्या सभोवताली असलेल्या परिसराविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे आणि परिसरसुद्धा दाखवणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील हिट करा. शिवनेरी किल्ला हा पुणे जिल्ह्यातील junnar तालुक्यामध्ये आहे. junnar शहरामध्ये शिरतानाच सर्वात प्रथम शिवनेरीचे दर्शन होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630मध्ये शिवनेरी या किल्ल्यावर झाला होता आणि शिवनेरी किल्ल्यावर एक शिवाई देवीचे मंदिर देखील आहे. या शिवाई देवीच्या नावावरूनच छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मामुळेच शिवनेरी किल्ल्यास महाराष्ट्राच्या इतिहासात एक वेगळेच अन अढळ स्थान आहे. शिवनेरी किल्ल्याचा आकार त्रिकोणी स्वरूपाचा असून किल्ल्याच्या भोवती मातीची भक्कम अशी तटबंदी आहे. शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशीच राजमाता जिजाऊ यांचं एक उद्यान आहे. या उद्यानामध्ये बाल शिवाजी आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमा आहेत. सध्याच्या कोरोनाच्या काळामध्ये हे उद्यान आणि शिवनेरी किल्ला बंद असल्यामुळे मी तुम्हाला फक्त बाहेरून हे उद्यान दाखवत आहे. तुम्ही जेव्हा कधी शिवनेरी किल्ल्याला भेट द्याल तेव्हा या उद्यानाला नक्की भेट द्या. खूप सुंदर आहे हे उद्यान. या उद्यानापासूनच शिवनेरी किल्ल्याची सुरुवात होते. शिवनेरी किल्ला हा 1170मध्ये पुणे जिल्ह्यामधील junnar शहरामध्ये नाणेघाट डोंगररांगांमध्ये यादवांनी बांधलेला आहे. या किल्ल्यावर जाण्यासाठी दोन मुख्य मार्ग आहेत, ते म्हणजे राजमार्ग किंवा 7 दरवाजांनी मार्ग. या किल्ल्याला एकूण 7 दरवाजे आहेत आणि किल्ल्याचे प्रवेशद्वार दक्षिण पश्चिमेला आहे आणि या किल्ल्याच्या मुख्य दरवाजाला महाद्वार म्हणतात. या गडाच्या मध्यभागी एक पाण्याचा तलाव आहे. या तलावाला बदामी तलाव असे नाव दिलेले आहे आणि या तलावाच्या दक्षिणेलाच छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांची आई जिजाबाई यांच्या आकर्षक मूर्ती देखील आहेत. शिवनेरी किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक महत्त्वाचा किल्ला आहे. शिवनेरीचा हा प्राचीन किल्ला महाराष्ट्र राज्यात junnar शहराजवळ पुण्यापासून 105 किलोमीटर अंतरावर आहे. इथे समोर दिसते आहे ते junnar शहर आहे आणि मी junnar शहराची रहिवासी आहे. शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले junnar शहर हे माझे गाव आहे. सध्या शिवनेरी किल्ला बंद असल्यामुळे मी तुम्हाला फक्त एवढीच माहिती दिलेली आहे. शिवनेरी किल्ला हा जेव्हा पर्यटकांसाठी खुला केला जाईल तेव्हा मी हा संपूर्ण किल्ला तुम्हाला दाखवणार आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद.